ठाकरे गटामध्ये काय चाललंय गोरे यांना माहिती आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यावरती वक्तव्य केलेलं आहे. ठाकरे गटामध्ये काय चाललंय हे नीलम गोऱ्हे यांना माहिती असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं.
त्या पक्षात त्या होत्या, मी तर काही त्या पक्षात नव्हतो, त्यामुळे त्या पक्षात काय चालायचं ह्या त्याच सांगू शकतात, मी तर त्याच्यावर कमेंट नाही करू शकत.
दोन मर्सिडीज गाड्यांचं काय मला माहीत नाही आणि मला वाटतं Uddhav Thackeray काय एवढ्या गाड्यांची आवश्यकता नसेल, एवढ्या मर्सिडीज गाड्या घेऊन काय करणार ते. पण तरी आता एक तर जरी नीलम गोऱ्हे यांनी असं म्हटले असलं तरी या विकृत बाई आहे किंवा अशा पद्धतीचा अपमान करणं हे संजय राऊत यांना शोभत नाही आहे. आणि त्यांनी त्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर द्यायला काही हरकत नव्हती, पण या विकृत बाई असं म्हणून त्यांनी महिलांचा अपमान करणं योग्य नाही. त्यांनी त्या संबंधामध्ये माफी मागावी.